क्रीडा महोत्सवाचे एक महिन्याचं आयोजन केलं होतं आपल्या सम विद्यापीठानं तर त्यांनी असं सांगितलं की पंचवीस दिवस तुम्ही हॉस्टेल खाली करा मुला मुलींचं दोन्ही हॉस्टेल खाली करा अशी त्यांनी नोटीस काढलेली आहे पण आम्ही जेव्हा जेव्हा मागणी घेऊन गेलो तिन्ही विद्यार्थी संघटनाने आम्ही जेव्हा कुलगुरूंकडे गेलोय मागणी घेऊन तेव्हा त्यांनी म्हणत असे होते की हे परिपत्रक हे सप्त चु चुकीचं आहे तर हे पंचवीस दिवसाचं नसून सात दिवसाचं आहे त्यांनी असं सांगितलं पण सात दिवसाचं आहे तर तुम्ही नोटीस का काढली नाही हे आम्ही आमची पहिली मागणी आहे जर नोटीस काढली असते तर मग एखाद्या वेळेस विद्यार्थ्यांना घराच्या बाहेर म्हणजे हॉस्टेलच्या बाहेर काढलं तर तेव्हा त्यांनी पंचवीस दिवसच घेतील कारण का सात दिवसाचं जर राहिला असतं तर तुम्ही सात दिवसाची नोटीस काढली नाही सात दिवस नाही विद्यार्थी एकही दिवस इथून हलणार नाही कारण का विद्यार्थ्यांना आता महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी झालेली आहे या अतिवृष्टीमुळे अनेक विद्यार्थी गोरगरीब घराण्यातून आलेले आहेत त्यांच्यासाठी येण्या जाण्याचा खर्च कमी आहे पैसे नाहीत आणि हे विद्यार्थी जातील कुठं त्यांनी म्हणत आहेत की आम्ही जेव्हा निवेदन घेऊन गेले तेव्हा म्हणत होते त्यांनी की आपल्या विद्यापीठाचं नाव तुम्ही खराब करू नका आमचं असं म्हणणं आहे की आम्ही विद्यापीठाचं नाव खराब करत नाही या क्रीडा महोत्सवामध्ये आम आम्ही पण इन्व्हॉल्व होत आहे जर तुम्ही हॉस्टेलचे विद्यार्थी बाहेर काढत असाल तर विद्यार्थी कुठून आणणार तुम्ही क्रीडा महोत्सव बघण्यासाठी हे आमची मुख्य मागणी आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर तुम्ही हॉस्टेलमधून जर विद्यार्थ्यांना काढत असाल तर तुम्ही विद्या विद्यार्थ्यांना राहण्यासाठी रूमला एक एका महिन्याचा चार ते सहा सहा हजार रुपये खर्च येते जर तसं काय असेल तर तुम्ही विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या ठिकाणी वेग रुमा करून द्या आणि त्यांचा खर्च तुम्ही त्यांच्या अकाउंटला टाका पण कुलगुरू असं म्हणत नाहीत तुम्ही विद्यापीठाच्या प्रशासनाच्या विरोधात जाऊ नका मग नंतर हे होईल ते होईल अशा काही धमक्या देत आहेत मागच काही विद्यार्थी संघटनेने इथं आंदोलन केलं होतं अनेक विद्यार्थ्यांना कुलगुरूंना असं प्रश्न विचारले की तुझी वही दाखव म्हणजे हे असे प्रश्न आहेत का तुझे तुझे नोट्स दाखव तू किती शिकलास म्हणजे आम्ही जेव्हा जेव्हा मागणी घेऊन गेले तेव्हा तेव्हा त्यांनी ते असं सांगत आहेत की विद्यार्थी हे अनेक वेळा सुट्ट्या घेतात आताच काय प्रॉब्लेम म्हणजे खरे विद्यार्थी अभ्यास करणारे आहेत त्यांचा प्रश्न काय म्हणजे आताच स्पर्धा परीक्षाची तयारी आहे टेट आहे नेट आहे मग विद्यापीठ विद्यार्थी हे आताच कुठले जर आमची जर आज जर मागणी मान्य झाली नाही तर यापुढे दोन दिवसांना आम्ही तीव्र निदर्शने व आंदोलनं करू इथंच नाही तर वेगवेगळ्या ठिकाणी कलेक्टर ऑफिस असेल वेगवेगळ्या कॉलेजमध्ये असतील इथं विद्यापीठामध्ये अनेक विद्यार्थी शेकडोच्या वर विद्यार्थी आम्ही इथं इन्वॉल्व्ह करू आणि तीव्र निषेध आंदोलन करू हे अशी मागणी